उद्धव ठाकरेंचा आज मोर्चा आहे आणि एक मोर्चा प्रशासन त्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरत आहे.
मला एक सांगायचं आहे की आजचा जे त्यांचा मोर्चा आहे, हंबरडा मोर्चा, तर हा शेतकऱ्यासाठी नाही, तर हा महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीचा ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांचा मोर्चा आहे. शेतकऱ्यासाठी यांचा मोर्चा नाही. शेतकऱ्याला जी काही मदत करायची ती महायुती सरकारनं 32,000 कोटी हे जाहीर केलेले आहे आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याला मदत ही मिळाली पाहिजे त्या मताचा मी. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे, किती जरी मदत केली ती भरून निघणार नाही, पण जितकी मदत करता येईल तितकी मदत करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, तुमचे आपले कृषी मंत्री असतील, सगळ्यांनी मंत्रिमंडळात निर्णय घेतला की शेतकऱ्याला आपल्याला भरीव मदत करायची. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये राजकारण नको, तर शेतकऱ्याला सगळे मिळून आपण मदत केली पाहिजे ह्या मताचा मी. शेतकऱ्यासाठी तुम्ही हंबरडा मोर्चा कधी काढायला पाहिजे होता? जर कधी महायुती सरकारनं कधी निर्णय घेतला नसता, महायुती सरकारनं सांगितलं की आम्ही हेक्टरी फळबागाला किती देणार, जिरायतीला आम्ही किती देणार, हंगामी बागायत किती देणार, विहिरीसाठी किती देणार, एखादं जनावर जगायला असेल त्याच्यासाठी किती देणार, हे सगळं सरकारने जाहीर केलं. आज जर जाहीर केलं नसतं, निर्णय घेतला नसता, तर मग उद्धव साहेबांनी हंबरडा मोर्चा काढायला पाहिजे होता. मग आम्ही सांगितलं असतं शेतकऱ्यासाठी हे रस्त्यावर उतरले, हे शेतकऱ्यासाठी नाही उतरले तर हे आता स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणूक आहे याच्यासाठी रस्त्यावर उतरलेले. आणि आज शेतकरी येणार नाही, त्यांचे कार्यकर्ते येतील, शेतकरी कोणीही याच्यामध्ये सामील होणार नाही.